दशक चार समास पहिला. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, जय जय गणनायका, तू विद्यावैभवानी समर्थ आहे, तरी अध्यात्मविद्येचा प्राण असलेला परमार्थ सांगण्यास मला शक्ती द्यावी. तसेच शारदा मातेलाही माझे नमन असो. तिच्या कृपेने सकळ सिद्धी प्राप्त होते. स्फूर्तिरूपाने जिच्यामुळे चिंतन मनन करण्यास माझे मन प्रवृत्त झाले. आता सद्गुरूंना आठवू. ज्याच्यामुळे ज्ञानविचार कळतो ते सद्गुरू परमेश्वरापेक्षा सुद्धा श्रेष्ठ होत. शिष्यांनी विचारले होते, भगवत भजन कसे करावे? त्याचे उत्तर आता सावध होऊन ऐका. नवविधा भजन शास्त्रात वर्णिले आहे. प्रथम भजन हरिकथा पुराण श्रवण. नाना अध्यात्म निरूपण ऐकत जावे. कर्ममार्ग, उपासना मार्ग, ज्ञानमार्ग, सिद्धांत मार्ग, योगमार्ग, वैराग्य मार्ग ऐकत जावे. नाना व्रते, तीर्थे, दाने यांचा महिमा ऐकत जावा. नाना स्थान महात्म्य, नाना मंत्र, नाना साधने, नाना तपे पुरश्चरणे ऐकत जावी. दुग्धाहारी, निराहारी, फळाहारी, पर्णाहारी, तृणाहारी, नाना आहारी कसे ते ऐकावे. उष्णवास, जळवास, शीतवास, अरण्यवास, भूगर्भ, आकाशवास कसे ते ऐकावे. जपी, तपी, तामस, योगी, नाना निग्रह, हटयोगी, शाक्त, आगम, अघोरयोगी कसे ते ऐकावे. नाना मुद्रा, नाना आसने, पिंडज्ञाने, तत्वज्ञाने कशी ते ऐकावे. नवखंड, चौदा भुवने, अष्टदिक्पाळांची स्थाने, ब्रह्मा, विष्णू, <clears throat> Mahesh स्थाने, इंद्रदेव ऋषी स्थाने, वायू, वरुण, कुबेर स्थाने कशी ते ऐकावे. गणगंधर्व, विद्याधर, यक्ष, किन्नर, नारद, तुंबर, अष्टनायिका, संगीत विचार कसा तो ऐकावा. चौदा विद्या, चौसष्ट कला, सामुद्रिक लक्षणे, सकल कळा, बत्तीस लक्षणे, नाना कळा कशा त्या ऐकाव्या. मंत्र, मोहरे, तोटके, सिद्धी, नाना वल्ली, नाना औषधी, धातू, रसायन, बुद्धी, नाडीज्ञान ऐकावे. नवविधा भक्ती, चतुर्विधा मुक्ती, कशा प्रकारे उत्तम गती मिळेल ते ऐकावे. पिंड ब्रह्मांडाची रचना, नाना तत्वांचे विवेचन, सारासार विचार, सायुज्यता मुक्ती कशी होते, मोक्ष कसा मिळेल याबद्दलची नाना मते शोधित जावी. असे सगळेच ऐकावे, परंतु सार शोधून घ्यावे. असार जाणून त्याचा त्याग करावा. याला श्रवण भक्ती असे म्हणतात. सगुण चरित्रे ऐकावी, निर्गुण स्वरूपाचे वर्णन ऐकावे. सगुण देवाची चरित्रे, निर्गुणाची तत्वे तंत्रे ऐकत जावी. असे सगुणाचे श्रवण, निर्गुणाचे अध्यात्म निरूपण ऐकावे. विभक्ती सोडून भक्तीचे मूळ शोधावे. पुढे कीर्तन भजनाचे लक्षण सांगितले आहे. दशक चार समास एक समाप्त.
जय जय रघुवीर समर्थ. दशक चार समास दोन. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, आता कीर्तन भक्तीबद्दल ऐका. भगवंताची सगुण चरित्रे सांगावी, भगवत कीर्ती वाढवावी, पुष्कळ पाठांतर करून ग्रंथात सांगितले ते कंठात धारण करून निरंतर हरिकथा करावी. आपल्या सुखासाठी स्वार्थासाठी हरिकथा पुन्हा पुन्हा करावी. नित्य नवीन हव्यास धरावा, त्यासाठी भरपूर प्रयत्न करावा. हरिकीर्तनांनी अवघा ब्रह्मगोळ भरून टाकावा. मनापासून आवडीने अंतःकरणापासून अत्यंत गोडीने हरिकीर्तने करावी. भगवंताला कीर्तन अत्यंत प्रिय आहे. कीर्तनाने समाधान प्राप्त होते. कलियुगात हरिकीर्तनामुळे पुष्कळ लोकांना उद्धार करून घेण्याचा उपाय सापडतो. भगवंताची निरनिराळी सगुण रूपे आहेत. त्यांचे अलंकार, भूषणे यांचे वर्णन करावे. अंतःकरणात ध्यानमूर्ती लक्षून हरिकथा करावी. भगवंताचे यश, कीर्ती, प्रताप, महिमा अत्यंत आवडीने परमात्म्याचे वर्णन करावे. त्यामुळे भगवत भक्ताचा आत्मा संतुष्ट होतो. टाळ, मृदुंग, हरिकीर्तन, नामघोष, टाळ्या, संगीत, नृत्य, करुणामयी कीर्तन करावे. कथानुसंधान टिकवून ठेवावे. श्रोत्यांचे कान अगदी आनंदाने भरून टाकावे. गद्य, पद्य, नाना वचने, नवरस, श्लोक सर्व शास्त्राधारे बोलावे. भक्ती, ज्ञान, वैराग्य लक्षण, नीती, न्याय, स्वधर्म रक्षण, साधन मार्ग, अध्यात्म निरूपण सर्व सविस्तर प्रांजळपणे बोलावे. प्रसंगानुरूप हरिकथा करावी. सगुणी सगुण कीर्ती सांगावी. निर्गुण प्रसंगी अध्यात्मविद्या वाढवावी. पूर्वपक्ष सोडून सिद्धांताचे नेमकेपणाने निरूपण करावे. वेदाभ्यास करावा. लोकांना माया व ब्रह्म याचे विवरण व्यवस्थितपणे समजावून सांगावे. उपासना करण्याची साधने टिकवून ठेवावी. आपली गुरुपरंपरा निश्चयाने टिकवून ठेवावी. त्यात भेसळ होऊ देऊ नये. वैराग्य टिकवून ठेवावे. आत्मज्ञानाच्या लक्षणांचा अभ्यास करावा. त्यांचे रक्षण करावे. जो अतिशय सावध आणि विवेकी असतो तो हे सर्व सांभाळतो. लोक संशयात पडतील, असलेले समाधान बिघडेल, नीती न्याय साधन मोडेल असे बोलू नये. सगुण कथेला कीर्तन असे म्हणतात. अद्वैत प्रतिपादन करणे यास निरूपण म्हणतात. कीर्तनकारांनी सगुण रक्षून निर्गुणाचे प्रतिपादन करावे. वक्ता स्वानुभव संपन्न पाहिजे. भगवंताचे गुण गाणारे कीर्तन, भगवत भजन ही दुसरी भक्ती. कीर्तनामुळे भगवत भगवत प्राप्ती होते यात संदेह नाही. कीर्तनाची वाचा पवि कीर्तनानी वाचा पवित्र होते. कीर्तनानी माणूस सत्पात्र होतो, शीलवान होतो, भगवंताबद्दल निश्चय होतो, संदेह नाहीसा होतो. सदा सर्वदा हरिकीर्तन नारदमुनी करत असतात, म्हणून सर्व लोक त्यांना भगवत स्वरूप मानतात. कीर्तनाचा महिमा अगाध आहे. कीर्तनामुळे परमात्मा संतोष पावतो. सकळ तीर्थे व जगदात्मा परमात्म्याच्या कीर्तनात वसत असतात. दशक चार समास दोन समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.
दशक चार समास तीन. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, आता नामस्मरण तिसरी भक्ती ऐका. देवाचे स्मरण करावे, नाम अखंड जपत जावे. नित्यनेमाने प्रातःकाळी नाम स्मरावे, दुपारी, सायंकाळी, सर्व काळी नामस्मरण करावे. चालता बोलता, धंदा करता, खाता पिता, नाना भोग भोगताना नामस्मरण करावे. संपत्ती अथवा विपत्ती, काळगती कशीही असली तरी नामस्मरण सोडू नये. वाईट परिस्थिती किंवा चांगली परिस्थिती असली तरी नामस्मरण सोडू नये. नामस्मरणामुळे नाना संकटांचा नाश होतो, विघ्नांचे निवारण होते. नामस्मरणाने उत्तम पद प्राप्त होते. भूत, पिशाच, ब्राह्मण संबंध, मंत्रचळ नामावरच्या निष्ठेमुळे नाहीशी होतात. म्हणून बाळपणी, तरुणपणी, कठीण काळी, वृद्धापकाळी, सर्व काळी, अंतकाळी नामस्मरण असावे. नामाचा महिमा शंकरांनी जाणला. शंकर जनांना रामनामाचा उपदेश करतात. काशीमध्ये देह ठेवणाऱ्याच्या कानात शंकर रामनाम सांगतात आणि त्या माणसाला मुक्ती मिळते. उफराटे नाम घेत वाल्या कोळी तरला आणि वाल्मिकी ऋषी झाला. त्यांनी रघुनाथांचे चरित्र आधीच वर्णन केले. हरिनामामुळे प्रल्हाद तरला, नाना अपघातापासून सुटला. नारायण नामाने अजामिळ पावन झाला. नामाने पाषाण तरले, असंख्यात भक्त उद्धरले. महापापी तेच पवित्र झाले. नामस्मरण करता यम बाधू शकत नाही. देवाची सहस्त्र नावे आहेत, त्यापैकी कोणतेही एक म्हणता जन्माचे सार्थक होते. नामस्मरणाने माणूस मोठा पुण्यवान होतो. काहीच न करुनी प्राणी, रामनाम जपे वाणी, तेणे संतुष्ट चक्रपाणी, भक्ता लागी सांभाळी. नामस्मरणाने महादोषांचे डोंगर नाहीसे होतात. रामनामाने प्रत्यक्ष महादेव हलाहल विषापासून वाचले. सगळ्या वर्णाच्या लोकांना नामस्मरणाचा अधिकार आहे, म्हणून अखंड नामस्मरण करावे, भगवंताचे रूप आठवावे. दशक चार समास तीन समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक चार समास चार. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, आता पादसेवन ही चौथी भक्ती ऐका. सद्गतीसाठी काया, वाचा आणि मनाने सद्गुरूंचे पाय सेवावे, याला पादसेवन भक्ती म्हणतात. सद्गुरुपदी अनन्य होऊन राहावे. जन्ममरणाची यातायात निरसून जाण्यासाठी सद्गुरूंची नितांत आवश्यकता आहे. सद्गुरु कृपेशिवाय हा भवसागर तरण्याचा दुसरा काही उपाय नाही. यासाठी लवकरात लवकर सद्गुरू पाय सेवावे. सद्गुरू सद्वस्तू दाखवतात, सारासार विचार सांगतात, परब्रह्माचा निर्धार अंतरी बाणवतात. परब्रह्म काही डोळ्यांनी दिसत नाही, मनासही भासत नाही. संतसंगाशिवाय अनुभवास येत नाही. परब्रह्माचा अनुभव संगत्यागाशिवाय नाही. दृश्याचा संग आहे तोपर्यंत अनुभव येत नाही आणि अनुभवामध्ये दृश्य व वस्तूंना चिकटणारे मन मीपणाने राहू शकत नाही. संगत्याग, निवेदन, विदेहस्थिती, अलिप्तपण, सहस्थिती, उन्मनी, विज्ञान हे सातही एकरूप आहेत. पारमार्थिक अनुभवाची अनेक अंगे आहेत. काही गुप्त गोष्टी पादसेवनाने साधकाला उमजू लागतात. परमात्मवस्तू प्रगट असली तरी गुप्त आहे. गुप्त असूनही भासते. परमात्मवस्तूला ओळखण्याचा मार्ग हा सद्गुरूपाशी शिकावा लागतो. परमात्मवस्तू पाहायला गेले तर दिसत नाही. लक्ष हे अलक्ष आहे. म्हणून समर्थ म्हणतात, लक्षानी ज्याला लक्षावे, ध्यानानी ज्यास ध्यावे, ते आपणची व्हावे. अशी शास्त्र, गुरु आणि आत्मप्रचिती असावी. हे सर्व अनुभवाचे आणि सारासार विचार करून सत्संग करून कळते. प्रत्ययास येते. सत्य पाहता असत्य नाही, असत्य पाहता सत्य नाही. सत्या असत्याचे कृत्य पाहणाऱ्यापाशी आहे. परमात्मवस्तू पाहण्यास तद्रुपता लागते. मग अंगी समाधान बाणते. प्रयोग, साधने, विद्याभ्यास केला तरी परमात्मवस्तूचा लाभ होत नाही. सद्गुरूंच्या सानिध्यात जे मिळते ते या गोष्टींनी मिळत नाही. ज्ञानमार्ग कळण्यासाठी सद्गुरूंशिवाय काही उपाय नाही. सद्गुरू पाय सेवणे, सद्गुरूंची सेवा करणे ही पादसेवन भक्ती. ही भक्ती त्रैलोक्याला पावन करणारी आहे. त्यामुळे साधकाला सायुज्य मुक्ती मिळते. ही भक्ती मोठ्याहून मोठी आहे. या भक्तीने पुष्कळ लोक भवसागर पार करून जातात. दशक चार समास चार समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक चार समास पाच. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, आता सावधान होऊन पाचवी भक्ती अर्चन भक्ती ऐका. अर्चन म्हणजे देवतार्चन, आपल्या उपास्य देवतेची पूजा करणे. शास्त्रात सांगितल्याप्रमाणे पूजा करावी. देव, ब्राह्मण, अग्नी, साधुसंत, आत्मज्ञानी, महात्मा, गाय यांची पूजा करीत जावी. धातू पाषाणांच्या मूर्ती, तस्विरी, आपल्या घरचे देव यांची पूजा करत जावी. सात व नऊ शुभचिन्हे असलेली दगड, शाळीग्राम, महादेवाची लिंगे, सूर्यकांत, सोमकांत, बाण, तांदळे, भैरव, भगवती, मुंजा, नरसिंह, बनशंकरी, नाग, नाणी, पंचायतने यांची पूजा करावी. गणेश, शारदा, विठ्ठलमूर्ती, रंगनाथ, जगन्नाथ, तांडवमूर्ती, श्रीरंग, हनुमंत, गरुडमूर्ती यांची पूजा करावी. मच्छ, कूर्म, वराहमूर्ती, गोविंद, विष्णू, मधुसूदन, दामोदर, संकर्षण, वासुदेव, लक्ष्मीनारायण, हरिहरांच्या अनंतमूर्ती, शिवशक्तींच्या मूर्ती अशा प्रकारच्या परमेश्वराच्या उदंड मूर्ती आहेत, त्यांची पूजा करावी. नाना तीर्थक्षेत्रे तेथील मूर्तींची पूजा करावी. तेथे सुखसोयींसाठी देवांच्या नाना उपचारांसाठी दान करावे. काया वाचा मनाने चित्त वित्त जीव प्राण सद्भाव यांनी भगवंताची पूजा करावी. त्याचप्रमाणे सद्गुरूंचे अनन्यभावे भजन करावे.
बाहेरील उपचार वापरून पूजा करणे शक्य नसेल तर मानसपूजा करावी. मनाने भगवंतास पूजावे, कल्पून सर्वही समर्पावे. आपणाला जे जे देवास द्यावे असे वाटेल ते तो मनाने कल्पून त्याला अर्पण करावे. मानसपूजा करण्याची पद्धत अशी आहे. अर्चन भक्ती समास पाच समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक चार समास सहा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, सावधान होऊन सहावी भक्ती वंदन भक्ती ऐका. देवांना वंदन करावे. साधू संत सज्जन यांना नमस्कार करावा. सूर्याला, देवाला, सद्गुरूंना, नाना प्रतिमांना, देवांना, गुरूंना साष्टांग नमस्कार करावा. इतर ठिकाणी अधिकार पाहून नमस्कार करावा. पृथ्वीवर अनेक विष्णुमूर्ती आहेत, त्यांना प्रेमाने नमस्कार करावा. पशुपती, श्रीपती, गभस्ती यांच्या दर्शनाने नाना दोष जातात. मारुतीला नित्यनेमाने नमस्कार करावा. भक्त, ज्ञानी, वितरागी, महानुभाव, तापसी, योगी, श्रेष्ठ व्यक्ती यांना ताबडतोब नमस्कार करावा. जिथे विशेष गुण दिसतील तिथे सद्गुरूंचे अधिष्ठान असते, त्यामुळे त्यांना अत्यादराने नमस्कार करावा. सर्व देवांना केलेला नमस्कार तो एका भगवंताला पोचतो, म्हणून सर्व देवांना आदराने नमस्कार करावा. सर्व देवांमध्ये भगवंताचे अधिष्ठान आहे अशी भावना ठेवली तर भगवंताला परम सुख वाटते. सर्वांना नमस्कार करावा. नमस्कारामुळे अंगी लीनता येते. नाना श्रेष्ठ लोकांशी सख्य घडते. नाना दोष जातात. अन्याय क्षमा होतात. मोडलेले समाधान प्राप्त होते. नमस्कारामुळे कृपा उचंबळते. प्रसन्नता प्रबळ होते. गुरुदेव साधकांवर प्रसन्न होतात. अगदी मनापासून नमस्कार केला तर नाना दोष जातात आणि मुख्य परमेश्वर कृपा करतो. नमस्कारांनी पतित पावन होतात. नमस्कारांनी संतांना शरण जाता येते. जन्ममरण चुकते. नमस्कारासारखं सोपं साधन नाही. अनन्य रूपे नमस्कार करावा. साधकांनी भावपूर्ण नमस्कार साधूस केला तर त्याची चिंता साधूला लागते. तो सोप्या मार्गाने साधकाला भगवंतापर्यंत पोचवतो. म्हणून नमस्कार सर्वात श्रेष्ठ आहे. दशक चार समास सहा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक चार समास सात. समर्थ म्हणतात, आता सातवी भक्ती दास्यभक्ती ऐका. देवाचे दास्य करावे. देवाच्या दाराशी नेहमी जवळ असावे. देवाचे जे काम असेल ते स्वतः करावे. देवाचे वैभव सांभाळावे. देवाचे भजन चढते वाढते असावे. देवालयांचा जीर्णोद्धार करावा. जे जीर्ण जर्जर झाले असेल त्याचे नूतनीकरण करावे. नाना अलंकार भूषणे यथाशक्ती करीत जावी. देवाचे काम करण्यास सदैव तत्पर असावे. देवाकडे येणाऱ्या सर्व माणसांबद्दल आदर असावा. नीच दास्यत्वही करावे. सर्व बाजूंनी देवाचे वैभव सांभाळावे. सर्व काळ सावध असावे. जे जे काही पाहिजे ते तात्काळ द्यावे. देवद्वारी सडा संमार्जन करावे. वस्त्रे स्वच्छ धुवून आणावीत. आलेल्यांचे चांगले आतिथ्य करावे. करुणावचने बोलावी. लोकांची अंतरे निवतील असे बोलावे. प्रत्यक्ष दास्यभक्ती घडली नाही तर मानसपूजेत तरी दास्यभक्ती करावी.
दशक चार समास सात समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. दशक चार समास आठ. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, आता सावधान होऊन आठवी भक्ती सख्य भक्ती ऐका. देवाशी परम सख्य करावे. प्रेमप्रीती प्रीतीने अगदी त्याला बांधून ठेवावे. सख्य भक्तीचे लक्षण असे आहे. देवाला जे जे आवडते ते ते आपण करावे. आपल्यालाही तेच आवडावे म्हणजे देवाशी सख्य होते. देवाला काय आवडते? भक्ती, भाव, भजन, निरूपण, कथाकीर्तन, प्रेमळ भक्तांचे गायन देवाला आवडते. देवाच्या सख्यासाठी आपले सुख सोडून द्यावे. अनन्य भावे जीव, प्राण, शरीर तेही वेचावे. आपले संसार व्यथा सांडून देवाची चिंता करीत जावी. निरूपण, कीर्तन, कथा, वार्ता देवाच्याच सांगाव्या. देवाच्या सख्यासाठी जीवलगाची तुटी पडली तरी चालेल. शेवटी प्राणही अर्पावा. आपले सर्व जावे पण देवाचे सख्य राहावे. अशी प्रीती जीवभावानी भगवंताची लागावी. देव म्हणजे आपला प्राण. प्राणासी न करावे निर्वाण. परमप्रीतीचे लक्षण असे आहे. असे परमसख्य असेल तर देवाला भक्ताची चिंता लागते. पांडव लाक्षागृहात जळताना श्रीकृष्णाने त्यांना विवरातून बाहेर काढले. देवाचे सख्य राहणे हे आपल्याच पाशी आहे. आपण अनन्य भावे राहता देवही अनन्य भावाने राहतो. आपण जर त्रास मानला तर देवही त्रास मानतो. ज्याचे जसे भजन असेल तसाच त्याचा देव असतो. आपल्या मनासारखे घडले नाही तर आपली निष्ठा मोडते. त्यामुळे सगळे आपले आपल्याच पाशी आहे. मेघ जरी चातकावर वळला नाही तरी चातक पालटत नाही. चंद्र वेळेवर उगवला नाही तरी चकोर अनन्य असतो. असे सख्यत्व करावे. भगवंतावरील प्रेम कमी होऊ देऊ नये. माता, पिता, गणगोत, विद्या, लक्ष्मी, धन, वित्त सकळ परमात्मा मानावा. देवावेगळे कोणी नाही असे बोलतात, पण त्यांची निष्ठा काही तशी नसते, म्हणून असे करू नये. खरेखुरे सख्य करावे. अंतरी परमेश्वरात सुदृढ धरावे. आपल्या मनाप्रमाणे व्हावे म्हणून देवावर क्रोध करू नये. देवाचे जे मनोगत आहे तेच आपल्यासाठी उचित आहे. आपल्या इच्छेसाठी भगवंताला अंतर देऊ नये. देवाच्या इच्छेने वर्तावे. देव करील ते मानावे. म्हणजे सहजच देव कृपाळू होतो. कठीण काळी मातासुद्धा मुलाचा वध करते, पण देवानी कोण्या भक्ताचा वध केला असे कधी पाहिले नाही. शरणागताला देव सर्व संकटातून सांभाळून नेतो. देव भक्तांचा कैवारी आहे, पतितांना तारणारा आहे, अनाथांचा रक्षक आहे, कृपेचा सागर आहे. देवाला भक्ताचा विसर कधीही पडणार नाही. देवाशी सख्य करावे. जिवलगे अवघी पिसुणे कामास येत नाहीत. देवाशी सख्य करावे. हितगुज त्यालाच सांगावे. आठव्या भक्तीचा प्रकार असा आहे. जसा देव तसाच गुरु. शास्त्रात हा विचार सांगितलेला आहे, म्हणून सद्गुरूंशी पण सख्यत्व असावे. दशक चार समास आठ समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.
दशक चार समास नऊ. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, आता नववी भक्ती आत्मनिवेदन भक्ती ऐका. आता आत्मनिवेदन करावे म्हणजे देवाला आपण व्हावे. ते कसे ते तत्व विवरण केले म्हणजे कळेल. मी भक्त असे म्हणायचे आणि विभक्तपणे भजावे हे सगळे विलक्षण आहे. ज्ञान असून अज्ञान आणि भक्त असून विभक्तपण ते असे आहे. भक्त म्हणजे विभक्त नाही, विभक्त म्हणजे भक्त नाही. विचाराशिवाय समाधान होणार नाही. तरी देव कोण आहे ते ओळखावे. आपण कोण याचा शोध अंतर्यामी घ्यावा. आता मी कोण याचा निवाडा करताना, तत्वनिरसन करताना आपण नाहीच. ज्याला आपण मी म्हणत होतो तो तर नाहीच. सर्व तत्व संपल्यावर आपण कुठे उरणार? याप्रमाणे आत्मनिवेदन सहजच झाले. माणूस म्हणजे देह अधिक मन अधिक आत्मा. देह आणि मन हे सर्व पंचभूतांपासून बनतात. शेवटी स्थूल पंचभूते सूक्ष्म बनतात आणि सूक्ष्म पंचभूते आणि मन प्रकृतीत लय पावतात. म्हणून देहबुद्धीच्या आश्रयाने असणारा मी तत्वविचारापुढे काही टिकत नाही. खोटा मी नाहीसा होणे हेच आत्मनिवेदन आहे. प्रकृतीचा निरास झाला की फक्त आत्मा असतो, त्यात आपण कुठे? एक मुख्य परमेश्वर, दुसरी जगदाकारी प्रकृती, तिसरा आपण चोरमध्येच कुठे आणला असे समर्थ विचारतात. हे सर्व सिद्धच असता खोटा देहाचा अहंकार चिकटलेला असतो. पण विचार करून पाहिले असता काहीच नाही. तत्वे पिंड ब्रह्मांड तत्वरचना ही विश्वात वेगवेगळ्या आकारात व्यक्त झालेली आहेत. साक्षीभावाने पाहिले असता तत्वांचा निरास होतो. नंतर साक्षीभाव आत्मस्वरूपात विलीन होतो. आत्मा हा आदी अंती आहे. आपण तेथे कुठे आहोत? स्वानंद स्वरूप आत्मा आहे, तोच खरा मी आहे. वेगळा मी तिथे उरत नाही. आत्म्याचा विचार पाहता आपणच आत्मस्वरूप आहोत. मग आपण तेथे कुठे? आत्मस्वरूप निर्गुण व निरंजन आहे. त्यासी असावे अनन्य. अनन्य म्हणजे नाही अन्य, म्हणजे वेगळेपणाने आपण कुठे? आत्म्याच्या ठिकाणी द्वैत आणि अद्वैत दोन्ही नाही, कारण तो एकला एकच आहे. आपला मीपणा कुठे उरेल? आत्मा परिपूर्ण आहे तरी तेथे गुणागुणांना वावच नाही. निखळ निर्गुण आहे, तेथे आपण कुठे? परमात्मस्वरूप अभेद आहे, तेथे जीव व शिव ही सुद्धा उपाधीच आहे. मूळ परमात्म स्वरूपात हा भेद नाही. हा भेदरहित परमात्म स्वरूपच आपले खरे स्वरूप आहे. हा दृढ निश्चय झाला की देह अहंतेच्या मीपणाला जागाच नाही. आपण ज्या देहबुद्धीच्या मीला मी म्हणत होतो तो मिथ्या आहे. देव व भक्त अनन्य आहेत. या आत्मनिवेदन भक्तीमध्ये खरे समाधान प्राप्त होते. आत्मनिवेदन न होता जन्म मरण चुकत नाही. हे वचन अगदी सत्य आहे. अशी नवविधा भक्ती केल्याने सायुज्य मुक्ती मिळते. सायुज्य मुक्तीला कल्पांतीही चळण नाही. चार मुक्ती सांगितल्या आहेत, त्यापैकी तीन नाशिवंत आहेत, पण चौथी <clears throat> सायुज्य मुक्ती अविनाशी आहे. पहिली स्वलोकता, दुसरी समीपता, तिसरी स्वरूपता, चौथी सायुज्य मुक्ती. भगवंताच्या भक्तीने चार मुक्ती प्राप्त होतात. दशक चार समास नऊ समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.
दशक चार समास दहा. जय जय रघुवीर समर्थ. समर्थ म्हणतात, ब्रह्म मुळात निराकार आहे. त्यात स्फुरण निर्माण झाले तो अहंकार. त्याचे स्फुरण शक्तिरूप असते, त्यातून तेज प्रगटते. तेजाच्या आधाराने आप प्रगटले. त्या पाण्याच्या आधाराने शेषाने मस्तकावर पृथ्वी उचलून धरली आहे. छप्पन्न कोटी योजन इतका पृथ्वीचा विस्तार आहे. तिच्याभोवती सात सागरांचा वेढा आहे. मध्ये महामेरू पर्वत आहे. आठ दिक्पाळांचा परिवार हे सगळे अंतर वेढून रक्षण करतो. सुवर्णाचा महामेरू पृथ्वीचा आधार आहे. चौऱ्याऐंशी सहस्त्र योजन त्याची रुंदी आहे. त्याची उंची मोजणे शक्य नाही. पृथ्वीमध्ये तो सोळा हजार योजने खोल गेलेला आहे. त्याच्या रक्षणासाठी लोकालोक पर्वताचा वेढा आहे. त्याच्या अलीकडे हिमालय आहे. तेथे पांडव सगळे गळाले. फक्त यम व धर्म दोघेच पुढे गेले. हिमालयातून जायला मार्ग नाही. वाटेत प्रचंड सर्प पसरलेले आहेत. त्याच्या अलीकडे बद्रिकाश्रम, बद्रीनारायण, तेथे मोठमोठे तपस्वी देहत्यागासाठी जातात. त्याच्या अलीकडे बद्री केदार, लहान थोर पाहून येतात. हा सर्व विस्तार मेरू पर्वताचा आहे. त्याच्या पठारावर तीन शिखरे आहेत. त्यावर ब्रह्मा, विष्णू, महेश परिवारासह राहतात. ब्रह्मा राहतो ते शिखर दगडाचे, विष्णू राहतो ते शिखर पाचूचे आणि शंकर राहतो ते स्फटिकाचे शिखर आहे. विष्णूचे वैकुंठ, ब्रह्माचा सत्यलोक, त्याखाली इंद्राचे अमरावती. तेथे गणगंधर्व, लोकपाळ, तेहतीस कोटी देव, सप्तस्वर्ग व सप्तपाताळ असे चौदा लोक वसलेले आहेत. तेथे कामधेनू, कल्पतरू, चिंतामणी आहे. हिऱ्या परिसांच्या खाणी आहेत. तेथे अमृताचे भोजन असते. अष्टनायिका, गंधर्व यांचे गायन चालू असते. रोगव्याधी नसते. तारुण्य टिकून राहते. तेथील देह दिव्य प्रकाशमय असतात. ज्या देवाचे भजन करावे त्या देवलोकी राहावे. त्याला स्वलोकता मुक्ती म्हणतात. समीप राहावे ती समीपता, स्वरूपची व्हावे ते स्वरूपता. देवस्वरूप झाला तरी त्याला <clears throat> Srivatsa, Lakshmi, Kaustubh नाही. स्वरूप स्वरूपतेचे लक्षण असे आहे. जे तीन मुक्ती मिळवतात ते पुण्यवान खरे, पण पुण्य संपताच त्यांना स्वर्गातून खाली यावे लागते. देव जसेच्या तसेच राहतात. म्हणून तिन्ही मुक्ती नाशिवंत आहेत. सायुज्य मुक्तीच फक्त शाश्वत आहे. ब्रह्मांड कल्पांती नासेल, सर्व देवही जातील, तिथे या मुक्ती कशा राहतील? निर्गुण परमात्मा निश्चळ, निर्गुण भक्ती ही अचळ. सायुज्य मुक्ती ही अशी आहे. निर्गुणी अनन्य झाले असता सायुज्यता मुक्ती मिळते. सगुण भक्ती नाशिवंत असते. निर्गुण शाश्वत, म्हणून निर्गुण भक्ती कायम टिकते. हे सर्व सद्गुरू केल्याने स्पष्टपणे कळते. जय जय रघुवीर समर्थ. दशक चार समास दहा समाप्त. जय जय रघुवीर समर्थ.